त्यांनी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे गुरुचरित्र वाचलं आहे, त्यांना माहीत असेल श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कुटुंबावरती अत्याचार झाले. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी पिता जे अग्निहोत्र पवित्र होते, अप्पलराज शर्मा, त्यांचे मा मातामह म्हणजे आईचे वडील सत्य सत्यऋषी बापनाचार्युलू सत्यऋषीश्वर बापनाचार्युलू या दोघांना ब्राह्मण समाजातून हकलून द्यायचा प्रयत्न केला पिठापूरच्या ब्राह्मणांनी. त्यांना बहिष्कृत करायचा प्रयत्न केला, त्यांना पिठापूरमधनं हकलून द्यायचा प्रयत्न केला. या सगळ्यासाठी त्यांनी पत्र धाडलं शंकराचार्यांना. पण काय झालं, जे श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कुटुंबाच्या विरोधात उभे टाकले त्यांना भूतबाधा झाली. एक राजा होता पिठापूरचा, त्यांनी श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कुटुंबाला त्रास द्यायचा प्रयत्न केला. त्या राजाला भूतबाधा झाली, त्याच्या अख्ख्या घराला भूतबाधा झाली. हे अजूनही चालतं. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या अनुग्रहिताला, जो निरपराध आहे, जो निराधार आहे, जो निरागस आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तो पुण्यवान असो किंवा पापी असो, त्याचं तुमच्याशी काही वैर नाही आहे, तो तुमचं काही वाईट चिंतत नाही आहे, तो तुम्हाला ओळखत नाही, तरी तुम्ही त्याला त्रास देतात. म्हणजे तुमच्या पाठीत श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची लात हमखास पडणार. आणि ते लात म्हणजे भूतबाधा. हेच झालं आहे, हेच झालं आहे. आज जेव्हा आम्ही बसमधनं जातो, बस फास्ट जाते, तेव्हा ही लोकं किंचाळतात. का किंचाळतात? माझ्या पाठी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी उभे आहेत. ते काय म्हणतात हे मी नाही म्हणत, त्यांचं वाक्य आहे. काय म्हणतात श्रीपाद श्रीपाद श्री वल्लभ स्वामी? सगळ्या दैवी शक्ती माझ्यामध्ये आहेत, सगळ्या दानवी शक्तीसुद्धा माझ्यामध्ये आहेत. एखाद्या उन्मत्त पिशाच्यासारखे माझे वर्तन असते. तुमच्या कर्मानुसार तुम्हाला माझा अनुभव येतो. हेच सांगतो, जर तुमची कर्म स्वच्छ असतील तर तुम्हाला माझ्या मागे देव दिसेल, जर तुमची कर्म अस्वच्छ असतील तर तुम्हाला माझ्या मागे दानव दिसेल. मला ना देव दिसत ना मला दानव दिसत, मला फक्त श्रीपाद श्री वल्लभ अस्तित्व जाणवतं माझ्यामध्ये. आणि म्हणून सांगतोय, मला निष्कारण छळू नका, तुम्हाला भूतबाधा लागेल. मी तुम्ही म्हणतो म्हणजे कोण? जे मला छळतायत ते. प्रत्येक माणसाबद्दल नाही म्हणत मी, खूप चांगली माणसं आहेत, मराठी माणसं पण खूप चांगली आहेत, मला मदत करतात, माझं चांगलं बोलतात. पण इन जनरल बघितलं तर काही लोकं अशी आहेत जे मला त्रास देतात, त्यांच्या म्हण त्यांच्याबद्दल म्हणतो मी तुम्ही, सगळ्यांबद्दल म्हणत नाही. मी इतका मूर्ख नाही, इतका पापी नाही की प्रत्येकाला तुम्ही तुम्ही करावं. जी माणसं मला छळत आहेत त्यांच्याबद्दल म्हणतो आहे.